तथागत सम्यक संबुद्धांनी पाच परिव्राजकांना सारनाथला प्रथम dhammopdesh दिला. कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक या पाच जणांना धम्माचा उपदेश देतात. Budha म्हणतात, ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्याने जीवनाची पाच तत्त्वे पाळली पाहिजेत. कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे व त्याला इजा न करणे, चोरी न करणे अर्थात दुसऱ्याच्या मालकीची वस्तू न बळकाविणे, व्यभिचार न करणे, असत्य न बोलणे, मादक पेय ग्रहण न करणे. Budha परिव्राजकांना अष्टांगिक मार्गाविषयी प्रवचन देतात. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. Budha पुन्हा परिव्राजकांना शील मार्ग म्हणजे सद्गुणाचा मार्ग समजावून सांगतात. शील, दान, उपेक्षा, नैष्कर्म्य, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा, मैत्री हे सद्गुण म्हणजे पारमिता, पूर्णत्वाच्या अवस्था आहेत असे Budha सांगतात. अशा प्रकारे Budha आपल्या धम्माचा उपदेश करतात.